आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. आश्रम शाळेतील मुलांना झाली विषबाधा. सांगली जिल्हा तालुका खानापूर विटे शहरातील शासकीय आश्रम शाळेतील शिक्षण घेत असणाऱ्या 49 मुलांना विषबाधा झाल्याने त्यापैकी 29 मुलांना विटा ग्रामीण रुग्णालय येथे तात्काळ उपचारासाठी ॲडमिट केले असून ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी परिस्थितीची जाणीव ठेवत मुलांवरती ताबडतोब उपचार करण्यास सुरुवात केली आहे. सध्या 23 पैकी 21 विद्यार्थ्यांची परिस्थिती स्थिर असून 2 विद्यार्थ्यांवरती अतिदक्षतामध्ये उपचार सुरू आहे, तर उर्वरित 26 विद्यार्थ्यांवरती आश्रमशाळेमध्ये डॉक्टरांनी जाऊन उपचार सुरू केले आहेत. तरी याबाबत डॉक्टरांचे काय म्हणणे आहे, चला जाणून घेऊयात STAR ONE NEWS vartmanच्या माध्यमातून. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
मयूर मारुती मस्के.
बरं. किती वर्ष झाले तू इथं आहेस?
2 वर्ष झालं, तिसरं चालू आता.
कितवीमध्ये आहेस तू?
9वी.
काय झालं प्रकार काल? काल होतास का तू इथं?
होय.
बरं, काय काय जेवण दिलं होतं काल दुपारी?
काल दुपारी चिकन होतं आणि परत 5 वाजता दूध आणि कलिंगड होतं.
बरं, तुम्हाला जे नेहमी आहार दिला जातो त्यामध्ये काही फरक जाणवलाय का तुम्हाला काल जेवताना वगैरे आहारामध्ये?
नाही.
काही नाही?
नाही.
तर बाकीचे जे तुझे मित्र होते ते आता सध्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत, त्यांना कसा त्रास काय झाला किंवा काय आणि बाकी तुझ्याबाबत काही त्यांनी बोललेत का?
होय. नाही.
डोकं दुखतंय, उलटी होते, मळमळते या विषयावरती काही तुमच्या वर्गामध्ये काही वर्गमित्रांमध्ये काही चर्चा झालेली होती का?
नव्हती झाली, पण दोघा तिघांना खाली हॉस्टेलमध्ये उलट्या झाल्या.
उलटे झाले?
हो.
बरं. मग हे गंभीर झालं म्हणून हे कधी कोणाच्या निदर्शनात आलं?
सकाळी सरांच्या.
सरांच्या.
नाही, ते आता अन्नविषबाधेचा प्रकार असू शकतो हा, कारण त्यांनी काल जे नॉनव्हेज खाल्लं ते मे बी त्यांचं पचन झालं नसणार आहे, त्याच्यामुळे हा प्रकार घडण्याची दाट शक्यता वाटते आम्हाला.
परंतु शिक्षकांचं असं म्हणणं आहे की प्रत्येक आठवड्याला 2 दिवस ते नॉनव्हेज मुलांना देतात. किती मुलांची संख्या आहे?
आता सध्या आपल्याकडे 22 मुलं ऍडमिट आहेत.
कुठल्या कुठल्या वर्गाचा समावेश?
नाही, वर्गाचा तर समावेश नाही, पण जी शासकीय निवास शाळा विटा आहे त्यातल्या हॉस्टेलमधली मुलं आहेत. आता वर्ग आम्ही घेतलेले नाहीत, कारण इमर्जन्सीमध्ये कुठल्या वर्गात शिकतो काय ते आपल्याला महत्वाचं नाही. जे मुलं शक्यतो सर्व मुलांना आपण सलाईन लावून ट्रीटमेंट चालू केलेली आहे. ट्रीटमेंट व्यवस्थित आहे. 2 मुलं जरा जास्त डिहायड्रेट होती, त्यांना आपण ऑक्सिजन लावून बालरोग तज्ञांना दाखवून घेतलेलं आहे. दुसरी गोष्ट, जे आपल्याकडचे खाजगी डॉक्टर होते, डॉक्टर आलोक नरे सर स्वतः येऊन बघून गेलेले आहेत. आमदार साहेबांनी पण येऊन इथं व्हिजिट दिलेली आहे. ट्रीटमेंट सगळ्यांची चालू आहे, पण आपण तरी सगळ्या मुलांना 24 तास अंडर ऑब्झर्वेशन ठेवणार आहोत.
शाळेतले सर्वात मुलांना सरसकट विषबाधा झालेली आहे का?
नाही, टोटल 50 मुलांनी जेवण केलं असं सरांचं सांगणं आहे, पण त्यातले आता आपल्याकडे 22 मुलं ऍडमिट झालेली आहेत. बाकीच्या मुलांसाठी आपण तिथं डॉक्टर आणि अँब्युलन्स टीम पाठवून दिलेली आहे. तिथेही काही जर त्रास वाटला तर आपण त्या मुलांना इकडे शिफ्ट करणार आहोत.
म्हणजे 50 मुलांची तुमच्याकडे व्यवस्था आहे का रुग्णालयामध्ये?
आहे, आपल्याकडे व्यवस्था आहे, बऱ्यापैकी व्यवस्था आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.